नमस्कार. पार्थ, जीवा, काव्या आणि नंदिनी चौघही फार्म हाऊसवर असतात. तिथे आता स्टोर रूम मध्ये जाऊन काहीतरी आणायचं आहे असा टास्क असतो. त्यावेळेला थेट पार्थ म्हणत असतो, ठीक आहे, माझ्यावर राज्य आहे ना, तर मी जातो स्टोर रूम मध्ये. त्यावर आता मिथुन काका म्हणत असतात, पार्थ, स्टोर रूम मध्ये चाललायस तर जरा जपून जा, कारण तिथे संपूर्ण अंधार आहे, तिथली लाइटिंग व्यवस्था खूप दिवसांपासून बंद आहे. त्यावर मात्र आता थेट पार्थ म्हणत असतो, अरे मिथुन काका, मग हे करून घ्यायचं ना काम, असलं पेंडिंग का ठेवलंय? त्यावर आता मिथुन काका म्हणत असतात, काय ना पार्थ, मी हे खूप आधीपासून करायचा प्रयत्न केला पण काही कारणास्तव राहून गेलंय. त्यावर आता जीवा म्हणत असतो, अरे दादा, त्या अंधाराला घाबरतोयस का तू? त्यावर पार्थ म्हणत असतो, हे बघ जीवा, मी पार्थ आहे पार्थ, मी कोणालाच घाबरत नाही, हे तुला चांगलंच माहिती आहे. आणि अशातच आता जीवा म्हणत असतो, हो ना, मग जा ना, लाईटची काय गरज तुला? आणि अशातच आता थेट नंदिनी म्हणत असते, पार्थ अहो त्यापेक्षा एक काम करा, तुमच्याकडे मोबाईल असेल ना तर त्याची टॉर्च लावा, थोडंफार तरी दिसलं पाहिजे ना. आणि तेवढंच आपण पाहतोय थेट पार्थ आता तिथून उठलेला असतो स्टोर रूम मध्ये जाण्यासाठी. आणि अशातच आता स्टोर रूमचा दरवाजा उघडून पार्थ आतमध्ये गेलेला असतो. आणि अशातच आता तो तिकडे त्याचा टास्क पूर्ण करत असतो. इकडे मात्र आता काव्या स्वतःशी बोलत असते, कुठं गेले असतील माझे आणि जीवाचे असंख्य फोटो लावलेले इथे? नक्कीच या जीवाने आधीच येऊन इथना ते फोटो गडप केले असतील. जीवा, तू माझ्या विरोधात जाऊन असं करत असशील ना तर ते चुकीचं आहे, पण आज मात्र सगळ्यांना कळलंच पाहिजे की तुझ्या छातीवर जे नाव आहे ते दुसऱ्या कोणाचं नाही तर फक्त माझं म्हणजे माझंच आहे, काव्या म्हणून. आणि अशातच आता थेट मिथुन काकांना थोडं सुचलेलं असतं आणि ते स्वतःशी बोलत असतात, अरे बाप रे बाप, मी पार्थ रूम मध्येच, अरे स्टोर रूम मध्येच ठेवलेले आहेत ते फोटो, आणि जर हे फोटो आता पार्थच्या हाती लागले तर मात्र झालं कल्याण. आणि अशातच आता मिथुन काकाकडे पाहत जीवा म्हणत असतो, काय रे काका, काय झालं, काय टेन्शन मध्ये दिसतोयस? त्यावर लगेचच आता मिथुनने जीवाला इशारा केलेला असतो. आणि अशातच आता जीवा म्हणत असतो, इशारा काय करतोयस? त्यावर मिथुन म्हणत असतो, इशारा जर तुला कळत नसेल ना तर जरा साईडला ये ना, सांगतो तुझ्या कानात. असं म्हटल्यावर मात्र आता थेट नंदिनी आणि काव्या विचार करत असतात की मिथुन काका नेमकं असं का म्हणतायत. आणि लगेचच आता जीवा म्हणत असतो, बरं येतो. आणि लगेचच आता थोड्या अंतरावर जाऊन जीवा मिथुन काकाला विचारत असतो, बोल काय झालं? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, अरे बोल ना काका. त्यावर मिथुन काका म्हणत असतात, अरे वाट लागली ना. त्यावर जीवा म्हणत असतो, कसली? त्यावर आता मिथुन काका म्हणत असतात, अरे तुझे आणि त्या काव्याचे एकत्रित असलेले सगळे फोटो गोळा करून मी स्टोर रूम मधल्या बॅगमध्ये नेऊन ठेवलेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र जीवा म्हणत असतो, काय? त्यावर मिथुन काका म्हणत असतात, हो ना. आणि अशातच आता जीवा म्हणत असतो, वाट लागली. आता पार्थ दादा तिथे गेलाय म्हणजे तो खडानखडा स्टोर रूम चेक करणार आणि त्यात जर त्याला हे फोटो सापडले तर मात्र वाट लागली. आणि अशातच आपण पाहतोय जीवा मागचा पुढचा विचार न करता थेट स्टोर रूम कडे धावत असतो. आणि तेवढ्यात आता नंदिनी म्हणत असते, काय झालंय काय जीवा, असे का पळताय तुम्ही? त्यावर मात्र आता काव्याला थोडा संशय आलेला असतो की जीवा स्टोर रूमच्या दिशेने पळत आहे, याचा अर्थ मिथुन काकांनीच ते सगळे फोटोज एकत्रितपणे करून स्टोर रूम मध्ये ठेवले असावे आणि तिथे गेलेल्या पार्थना ते फोटो मिळू नये म्हणूनच जीवा जीवाच्या आकांताने पळत आहे. त्यावर लगेचच आता नंदिनी जीवाच्या मागे मागे गेलेली असते आणि तेवढ्यात काव्या उठते आणि स्वतःशी बोलत असते, हे दोघं स्टोर रूम मध्ये पोहोचले नाही पाहिजेत, आज पार्थना तिथे ते फोटो सापडलेच पाहिजेत. आणि अशातच आता थेट जीवा स्टोर रूम मध्ये शिरणार हे मात्र आता पार्थच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा पार्थ म्हणत असतो, जीवा बाहेरच थांब, तुला आत यायची गरज नाहीये, हा टास्क माझा आहे, मीच पूर्ण करणार. त्यावर मात्र आता जीवा म्हणत असतो, दादा अरे 2च मिनिटं मला फक्त आतमध्ये येऊ दे. त्यावर लगेचच आता पार्थने स्टोर रूमचं दार आतून लावून घेतलेलं असतं, त्यामुळे पार्थला स्टोर रूम मध्ये जाता येत नसतं. स्टोर रूमच्या बाहेर उभ्या असलेल्या जीवाच्या मनात मात्र आता वेगळीच भीती असते आणि तो आता मनातल्या मनात बोलत असतो, आज मात्र पूर्णपणे सगळं काही फिसकटणार आहे. तेवढ्या तिथे नंदिनी आलेली असते. नंदिनी जीवाच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो. तेवढ्या जीवा बळतो. जीवा खूप घाबरलेला आहे हे नंदिनीला दिसतं. नंदिनी म्हणत असते, काय हो, काय झालंय, तुम्ही एवढे घाबरलेले काय दिसताय आणि तुम्ही स्टोर रूमच्या दिशेने का धावत आलात? त्यावर मात्र आता जीवाला नेमकं नंदिनीला काय सांगू असा विचार पडलेला असतो. तेवढ्यात आता मागून काव्याही आलेली असते. काव्या म्हणत असते, अगं ताई तुला काळजी करायची गरज नाहीये, हो ना जीवा? असं म्हणून आता थेट जीवाला नंदिनीने एक टोमणाच मारलेला असतो. त्यावर लगेचच आता जीवाला काव्या म्हणत असते, आता माझ्या लक्षात आलं, तर हे सगळं काम मिथुन काकांचं आहे. असं बोलून आता नंदिनीच्या समोरच काव्याने जीवाला आणखी एक टोमणा मारलेला असतो. त्यावर लगेचच नंदिनी म्हणत असते, काव्या काय म्हणायचंय काय तुला, काय काय केलंय मिथुन काकांनी? त्यावर मात्र आता थेट जीवा म्हणत असतो, काय नाही काय नाही. आणि अशातच आता थेट जीवाने नंदिनीचा हात धरत तिला तिथून बाहेर आणलेलं असतं. नंदिनीचा धरलेला हात पाहून काव्याच्या मनात मात्र आता तळमळ झालेली असते. आणि इकडे आपण पाहतो स्टोर रूम मध्ये शेवटी बरंच काही चेक केल्यानंतर एक बॅग आता पार्थच्या पायाला लागलेली असते. पार्थ ती बॅग उचलतात आणि साईडला ठेवतात. त्याच वेळेला बॅग मध्ये काहीतरी आवाज येतोय म्हणून पार्थने बॅग उघडलेली असते.
पण अंधार असल्यामुळे त्यातले फोटोज घेऊन ते बाहेर आलेले असतात आणि लगेचच आता बाहेरच्या उजेडात त्यांनी ते फोटोज पाहिलेले असतात. तर ते फोटो जीवा आणि काव्याचे एकत्रित असलेले असतात आणि ते फोटो पाहिल्यावर पार्थच्या पायाखालची जमीनच सरकते. आता स्टार्ट टू एंड सगळं काही दृश्य पार्थच्या डोळ्यासमोर उभं राहतं की काव्या अशी का वागते, पार्थ असं का वागतोय. म्हणजे या दोघांचं आधीपासूनच एकमेकांवर प्रेम आहे, पण हे दोघं एकमेकांशी आता जास्त काही बोलत नाहीयेत, तर एकमेकांच्या विरोधात चिडतायत. पण या दोघांनी असं का केलं असेल? जर एकमेकांवर प्रेम होतं तर आधीच का नाही सांगितलं? नक्की काय सिच्युएशन होती या दोघांमध्ये? असे नाना तराचे प्रश्न आता पार्थला पडलेले असतात. तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट पार्थ बाहेर येऊन काव्याला जवळ बोलवतात आणि म्हणत असतात, काय काव्या, आता माझ्या लक्षात येत आहे की तुम्ही मला ऍक्सेप्ट का करत नाहीये. अचानकपणे पार्थने असं म्हटल्यामुळे आता काव्य बोलत असते, काय झालंय पार्थ, असं का बोलताय तुम्ही? त्यावर लगेचच आता पार्थ बोलू लागतो, काव्या, तुमचं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम होतं आधी. त्यावर मात्र आता काव्या चांगलीच गप्प झालेली असते, कारण तिला कळलेलं असतं की आपल्या नवऱ्याला सगळं काही कळलं आहे. त्यावर आता काव्याच्या तोंडावर ओरडत पार्थ म्हणत असतो, बोला ना. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, हो, माझं आणि जीवाचं एकमेकांवर मनापासून प्रेम आहे. त्यावर लगेचच आता मागून जीवा उभा राहतो, तो म्हणत असतो, दादा पण आता काही नाहीये, हे लग्न होईपर्यंत सगळं काही होतं पण आता काही नाहीये. त्यावर मात्र आता नंदिनी म्हणत असते, कशाबद्दल बोलताय तुम्ही, काय काय नाहीये? आणि मात्र आता नंदिनीला अजूनही कळलेलं नाहीये की नक्की काय चाललंय. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की येत्या काही दिवसानंतर नंदिनीला सगळंच कळणार आहे. त्यानंतर मात्र मालिकेमध्ये आणखीनच रंजकता वाढणार आहे. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.